तुमच्यात खरंच जर कुमकुमी भरली असेल तर व्यंकट मोरे सारख्या तगड्या नेत्याला टक्कर देण्याची धमक तुमच्यामध्ये जर असेल तर उद्याच्या कार्यक्रमामध्ये दंड थोपटा, निश्चितपणे तुम्हाला सलामी द्यायला मी विसरणार नाही. काय बोलावं, ज्या सीतारामजी मेत्रे साहेबांनी जर त्यांचा मी इतिहास बघितलाय, मेत्रे साहेबांचा 15 वर्षापासून मी कार्यकर्ता आहे. त्यावेळेला यांनी सरपंच होते, गल्लीपासून दिल्लीपर्यंत सरकार काँग्रेसचं होतं. तालुक्याला आमदार सीताराम मेत्रे, सोलापूर जिल्ह्याला खासदार सुशील कुमार, राज्यात मंत्रिमंडळ काँग्रेसचं, देशात मंत्रिमंडळ मनमोहन सिंगाचं. त्यांनी सांगितलं गेल्या टर्मला सरपंच कोण होतं, आमदार कोण होतं, सभा मंडप का असलं. ह्या डेपीपासून शिवाजी चौकातल्या कांतीलाल कासारच्या घरापर्यंत 15 लाखाचा सिमेंट रस्ता सीताराम मेत्रेच्या निधीत नाही. हरी वाघमारेच्या घरापासून प्रवीण शुक्लाच्या घरापर्यंत 12 लाखाचा सिमेंट रस्ता सीताराम मेत्रेच्या निधीत नाही. मग मला काय म्हणायचं आहे, जे लोक तुम्ही काम करणाऱ्या लोकांच्या पाठीशी राहणार का इलेक्शन मध्ये भडकाऊ भाषण करणाऱ्याच्या पाठीशी राहणार? माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे, हात जोडून पाया पडून विनंती करण्यासाठी मी या ठिकाणी उपस्थित आहे. मित्रांनो, माझ्यावर जर राग असेल, माझ्यावर तुमचा द्वेष असेल तर मी ग्रामपंचायतला थांबणार आहे किंवा पंचायत समिती लढवणार आहे किंवा जिल्हा परिषद लढवणार आहे, इथं माझी मस्ती जिरवा. पण ह्या निवडणुकीमध्ये सिद्धाराम मेत्रेशिवाय मतदान करू नका. ज्या सिद्धाराम मेत्रेने स्वतःच्या लेकराबाळाचा विचार केला नाही, त्यांनी फक्त माझ्या तालुक्यातली जनता, माझ्या तालुक्यातला मतदार हेच माझं कुटुंब समजून तालुक्याच्या विकासासाठी काम केले. मित्रांनो, आज सिद्धरामप्पा पाटलासारखा तगडा नेता, ज्यांची सहकार क्षेत्रामध्ये 50 वर्ष तगडी वचक आहे, त्या सिद्धरामप्पा पाटलाने अचानक काय निर्णय घेतला सांगतो तुम्हाला मित्रांनो. ज्या सिद्धरामप्पा पाटलांचा स्वामी समर्थ कारखाना गल्लीपासून दिल्लीपर्यंत सरकार भाजपाचं, या भागातलं पोरग नवीन आहे, तरुण आहे, काय तर गावाच्या भागाच्या तालुक्याच्या विकासासाठी करल ही भूमिका शिवानंद पाटलांनी आणि रमेश पाटलांनी सिद्धरामप्पा पाटलांनी घेतली. आणि गेल्या वेळेला सचिन दादा कल्याण शेट्टी सारख्या तरुण युवकाला विधानसभेमध्ये पाठवण्याचा जर सिंहाचा वाटा कुणाचा असेल तर ते लोकनेते शिवानंद पाटलाचा आणि सिद्धरामप्पा पाटील परिवाराचा आहे. त्या सिद्धरामप्पा पाटील परिवाराला स्वामी समर्थ कारखान्याला लोन देतो म्हणून 10 वर्ष पेंडिंग ठेवून 87 वय आहे सिद्धरामप्पा पाटील साहेबाचं, त्यांना मुंबईमध्ये बोलवून.
फडणवीसांची भेट घेतो किंवा फडणवीस भेटायला येणार आहेत म्हणून त्यांना 12-12 तास फॉर्च्युनर गाडीमध्ये तात्काळ ठेवलं मित्रांनो. म्हणून ज्या स्वामी समर्थ कारखान्याची सचिन दादा कल्याण शेट्टीने गेल्या वेळेला तुम्हाला लोन देतो म्हणून मोळी टाकले, त्यांनी मोळी टाकले आणि कारखानाच बंद झाला. मला सचिन कल्याण शेट्टीला जाहीर आव्हान आहे, त्यांनी भाषणात सांगितलं ज्यांची लायकी नाही त्यांच्या बरोबर मी काय बोलू शकत नाही. अगदी योग्य आमदार साहेब, अगदी योग्य आहे. तुमचं भाषण वाढायला लागलेले जिलेबी सारखं आहे, माझं भाषण तळलेल्या पापडागत आहे. बरोबर आहे, तुम्ही तुमची म्हणजे माझी लायकी नाही तुमच्या विरोधात, पण आज सांगतो मी छत्रपतीचा मावळा आहे. आज सांगतो सचिन दादा, ज्या सिद्धरामप्पा पाटलांनी तुम्हाला जेवढ्या उंचीच्या झाडावर चढवलं त्याच झाडावर खाली टाकल्याशिवाय त्यांचा परिवार किंवा त्यांचे कार्यकर्ते स्वस्थ बसणार नाहीत. सचिन दादाने सांगितलं व्यंकट मोरेची किंवा इथल्या नेत्याची लायकी नाही माझ्या विरोधात बोलण्याची. तुम्ही एकदा आणि 10 वेळा तालुक्याचा आमदार व्हा, पण तुमची पण लायकी नाही देशाचे नेते शरदचंद्रजी पवार साहेबांवर बोलण्याची. ज्या शरद पवारांनी कृषी मंत्री असताना, मनमोहन सिंगाचं सरकार असताना या राज्यामध्ये 72,000 कोटीची कर्जमाफी करणारा शेतकरी पुत्र जाणता राजा शरदचंद्रजी पवार साहेब आहे सचिन दादा. त्यासाठी तुम्हाला पण माझी विनंती आहे, माझी जर लायकी तुमच्यावर बोलण्याची नसेल, तुमची देखील लायकी शरद पवार साहेबांवर बोलण्याची नाही. विनंती करून सांगतो तुम्हाला, एक सध्या खोत नावाचा कडकनाथाची कोंबडीची अवलाद, त्यांनी सांगितलं शरद पवार साहेबांवर खालच्या भाषेत जाऊन तिने टीका टिप्पणी केली. मला एकच सांगायचं आहे, ज्या शेतकऱ्याचा, ज्या शेतमजुराचा जर विकास कोण करत असेल तर महाविकास आघाडीशिवाय पर्याय नाही मित्रांनो. मी अक्कलकोटमध्ये फिरत असताना एका कार्यकर्त्याची बाईट ऐकली मी. त्यांनी सांगितलं सिद्धाराम म्हेत्रे इथं काय केलंय. अरे बेट्या, सिद्धाराम म्हेत्रे कुरनूर धरण बांधले, 8 एकर स्लॅब रद्द केले. 8 एकर स्लॅब रद्द म्हणजे 9,803 एकर गुणिले 20 लाख. तुम्ही हिशेब करा, तुम्हाला देखील ते हिशेब करणार नाही. तुमच्या आमच्या वाडवडिलाची इस्टेट या अक्कलकोट तालुक्यात कोण वाचवले? ते लक्ष्मीपुत्र सिद्धाराम म्हेत्रेंनी वाचवलं. अक्कलकोट पंचायत समितीची बिल्डिंग कोणी बांधली? सिद्धाराम म्हेत्रेंनी बांधली. दुधनी नगर परिषदेची बिल्डिंग कोणी बांधली? सिद्धाराम म्हेत्रेंना बांधली. अक्कलकोटचं तहसील कोणी बांधलं? सिद्धाराम म्हेत्रेंनी बांधलं.
पोलीस वसाहत कुणी बांधले मुख्यालय सोलापूरचं? सिद्धाराम म्हेत्रेने बांधलं. आणि ह्या लोकांनी सांगितलं सिद्धाराम म्हेत्रेने काय केलंय. तुला 2 मिनिटात सांगतो सिद्धाराम म्हेत्रे काय केलंय. ज्या सिद्धारामजी म्हेत्रे साहेबांनी राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये गेले, त्यांना गृहराज्यमंत्री पद मिळालं. गृहराज्यमंत्री पद मिळाल्यानंतर मोठे साहेब सातलिंगप्पा म्हेत्रे साहेब त्यांना दुधनीला बोलवलं. सिद्धाराम म्हेत्रे, तुला एकदा नाही तालुक्यातल्या जनतेने 4 वेळा आमदार केलंय, एकदा आता मंत्री केलंय. माझ्या तालुक्यातला युवक, माझ्या तालुक्यातला युवती पोलीस भरती झाले पाहिजे, SRP मध्ये गेले पाहिजे, तरच माझं पोरग या राज्याचा गृहराज्यमंत्री आणि या तालुक्याचा आमदार आहे असं मी समजणार. त्यावेळेला म्हेत्रे साहेबांनी मोठ्या साहेबापुढे सांगितलं, तुम्ही जे सांगाल साहेब ते मी करतो. पण म्हेत्रे साहेबांनी राज्याच्या राजकारणामध्ये गेल्यानंतर आमच्या तुमच्या तालुक्यातला एकही पोलीस सिद्धारामजी म्हेत्रे साहेब गृहराज्यमंत्री असताना एकही पोलीस भरतीमध्ये किंवा SRP मध्ये तुमच्या तालुक्यातला युवक गेला नाही. ज्यावेळी सिद्धाराम म्हेत्रे गृहराज्यमंत्री पदावरून पाय उतार झाले, त्यावेळेला परत सातलिंगप्पा म्हेत्रे साहेबांनी त्यांना दुधनीला बोलवलं की सिद्धाराम म्हेत्रे, तुला तालुक्यातल्या जनतेनं एकदा आणि 4 वेळा आमदार केलं, मंत्री केलं, तू मंत्री होऊन तुझा काही फायदा झाला नाही, तर का तुला मी जे काम सांगितलं होतं ते काम तू करू शकला नाही, तुझ्या माझ्या तालुक्यातला एकही पोलीस होऊ शकला नाही. त्यावेळेला सिद्धारामजी म्हेत्रे साहेबांनी त्यांची मान झुकली आणि म्हेत्रे साहेबांनी शंकर म्हेत्रेंनी बैठक आयोजित केली आणि तुमच्या आमच्या तालुक्यामध्ये सिद्धाराम शंकर प्रतिष्ठान काढून 7,000 पोलीस भरती करणारा लोकनेता जर कोण असेल तर ते सिद्धाराम म्हेत्रे आहे. यासाठी तुम्हाला कळकळीची विनंती आहे, पाया पडून हात जोडून विनंती आहे, ही निवडणूक गावच्या विकासाची निवडणूक आहे. आमदार साहेबांनी सांगितलं, प्रणिती ताईला तुम्ही निवडून दिलात, निधी आहे का, निधी आला का? आचारसंहिता असताना सचिन दादा तुम्हाला पण माहित आहे निधी येत नसतंय.